माननीय शिक्षण आयुक्त यांचेद्वारा प्राप्त नवीन निर्देशाप्रमाणे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन अंतर्गत केंद्रस्तरीय व पुढील सर्व मूल्यांकनाकरिता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तसेच मागील वर्षी बक्षीस प्राप्त झालेल्या शाळा यावर्षीच्या पुरस्कारासाठी पात्र असतील की नाही हे विविध उदाहरणांद्वारे आपण पाहणार आहोत. मित्रांनो नमस्कार, शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय शिक्षण आयुक्त यांच्याद्वारा प्राप्त निर्देशाप्रमाणे सर्व शाळांची माहिती आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यस्तरावरून ॲटो फायनलाइज केली जाणार आहे आणि केंद्रप्रमुखांच्या लॉग इनवर पाठविण्यात येणार आहे. त्यामुळे शाळा स्तरावर माहिती अंतिम करण्याकरिता आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस ही अंतिम मुदत आहे. मूल्यांकनाकरिता देण्यात आलेली मुदतवाढ पुढीलप्रमाणे आहे. केंद्रस्तरीय मूल्यांकनाकरिता दिनांक नऊ सप्टेंबर, तालुकास्तरीय मूल्यांकनाकरिता दिनांक बारा सप्टेंबर, जिल्हास्तरीय मूल्यांकनाकरिता दिनांक सोळा सप्टेंबर, विभागस्तरीय मूल्यांकनाकरिता दिनांक एकोणीस सप्टेंबर तर राज्यस्तरीय मूल्यांकनाकरिता दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या सायंकाळी पाच वाजेपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत मागील वर्षी अर्थात दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ज्या शाळांना पारितोषिक प्राप्त झालेले आहे त्या शाळांच्या संदर्भाने महत्त्वपूर्ण निर्देश आलेले आहेत की मागील वर्षी ज्या शाळेला जो क्रमांक प्राप्त झाला असेल ती शाळा यावर्षी त्या क्रमांकाच्या वरच्या क्रमांकाकरिताच स्पर्धेत राहील. जर यावर्षीच्या निकषाप्रमाणे ती शाळा मागील वर्षी प्राप्त पुरस्काराच्या वरील क्रमांक प्राप्त करू शकत नसेल तर ती शाळा स्पर्धेतून बाद समजण्यात येईल. ही बाब दोन उदाहरणांद्वारे समजून घेऊ. जर एक शाळा आहे, तिला मागील वर्षी तालुका स्तरावर द्वितीय क्रमांक प्राप्त झाला असेल तर त्या शाळेचा यावर्षी तालुका स्तरावर तृतीय आणि द्वितीय क्रमांकाकरिता विचार करता येणार नाही. मात्र त्या शाळेला तालुका स्तरावर प्रथम क्रमांक प्राप्त करण्याची किंवा जिल्हा, विभाग, राज्य या कोणत्याही स्तरावर कोणताही क्रमांक प्राप्त करण्याची संधी राहील. दुसरे उदाहरण पाहूया. जर एखाद्या शाळेला मागील वर्षी जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक प्राप्त झाला असेल तर ती शाळा यावर्षी तालुका स्तरावरील सर्व क्रमांक आणि जिल्हा स्तरावरील सर्व क्रमांकांच्या स्पर्धेतून बाहेर असेल. मात्र ती विभाग स्तर आणि राज्यस्तरावरच्या सर्व क्रमांकांकरिता स्पर्धेत असेल. अर्थात जो क्रमांक मागील वर्षी प्राप्त झाला त्यापेक्षा वरील क्रमांक प्राप्त करण्याकरिताच मागील वर्षी स्पर्धेतील पारितोषिक प्राप्त सर्व शाळांचा यावर्षी विचार करायचा आहे. मित्रांनो, शिक्षण क्षेत्रातील महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण माहितीकरिता लवकरच भेटूया शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये. धन्यवाद.